ते आम्ही जे स्पॉटवर जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांची पाहणीसाठी आम्ही स्वतः आलेलो आहे. आमचे वन विभागचे कर्मचारी, वनरक्षक मॅडम पण आलेले आहे, वन मजूर पण आलेले आहे आणि ते स्वतः स्पॉटवर पाहणी करताय. शेतकऱ्यांची या अगोदर जेव्हा लागवड झाली त्या अगोदर पूर्ण डुकरांनी वेसून घेतली, दुबार पेरणी केलेली आहे आणि आता हाताशी आलेला पीक पुन्हा 75% माल पूर्ण शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आपण शेतकरीकडून जाणून घेऊ. दादा, हे नाव सांगा आपलं.
कमल सिंग इंदल सिंग बमनावत.
आणि आपली मक्का कुठे कुठे, माळावर आणि खाली पण आहे का?
माळावर आणि खाली पण आहे.
पूर्ण अशीच नुकसान झालेली का?
माळावर बी अशीच आहे, या बी असे 14 थैल्या लावेले.
14 पैकी जवळपास 75% नुकसान पूर्ण पिकाचे पूर्ण हातातून गेलेले आहे ना?
हे असं आहे ना पहा.
आणि बी बियाणे तुम्ही कसे आणले?
उधार.
उधार आणले?
हा.
म्हणजे व्याजानं आणलेले आहे समजा.
व्याजानं, 3 रुपये टक्का आहे त्यात.
3 रुपये टक्क्याने त्यांनी हे बी बियाणे आणलेले आहे. आणि कशी आता हे बी बियाण्याचे पैसे कसे देणार, या सर शेतकरीला संकट आलेलं आहे. त्यासाठी आता आमचे वन विभागचे कर्मचारी आलेले आहे स्पॉटवर. त्यांनी व्यवस्थित पंचनामा करून देणार आहे आणि फुलाची पाकळी या शेतकरीला मिळवून देणार आहे. त्यासाठी त्यांचं सहकार्य आहे, अधिकाऱ्यांचं खूप सहकार्य आहे. तरी शासनाने विनंती आहे की यांना थोडं ना थोडं काही ना काही मिळाले तर समाधानी राहील शेतकरी. ओके, धन्यवाद. कुठे एक ग्रुप में?
अजून एक गुंठा भैया.